राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया कुमारी ज्योती चंद्रशेखर केळकर यांचं चरित्र. यांचा जन्म अश्विन वद्य सप्तमी शके 1894 म्हणजेच इसवी सन 1972 आणि निर्याण तिथी मार्गशीर्ष शुद्ध चतुर्थी शके 1896 म्हणजे विनायकी म्हणजेच 17 डिसेंबर 1974. श्री चंद्रशेखर राम केळकर आणि सौ रोहिणी चंद्रशेखर केळकर यांचा विवाह औदुंबर पंचमी म्हणजेच दिनांक 26 फेब्रुवारी 1970 रोजी सांगली इथं झाला. विवाहानंतर 2 वर्षांनी अश्विन वद्य सप्तमीला शके 1894 म्हणजेच इसवी सन 1972 साली या दाम्पत्याला कन्यारत्न झालं. प्रथेप्रमाणे 12व्या दिवशी या कन्येचं बारसं झालं आणि तिचं ज्योती असं नाव ठेवण्यात आलं. हे नाव श्री दासराम महाराज केळकर यांनी सांगितल्यावरून ठेवलं होतं. ही ज्योती म्हणजेच कुमारी ज्योती चंद्रशेखर केळकर. ज्योतीला लहानपणापासून देवाधर्माची आवड होती. देवाला फुलं वाहायची. श्री दासराम महाराज म्हणजे दादा कीर्तन करायला लागले की पळत पळत येऊन ती दादांच्या जवळ बसत असे. इतर वेळीसुद्धा ती बराच काळ श्री दादांच्या जवळ आणि मागे पुढे असायची. ज्योती नेहमी मंदिरात बसून सद्गुरुनाथ माझे आई मला ठाव द्यावा पायी हे भजन म्हणत असे. परंतु ज्योती ही अल्पायुषी होती. चिरंजीव ज्योतीच्या आयुष्यात भाद्रपद शुद्ध षष्ठीला कपिला षष्ठी आली होती. सांगलीवाडीस विठोबा देवळात अखंड वीणा उभा राहावयाचा होता. ते देऊळ सांगलीच्या राजेसाहेबांनी बांधलं आहे. जिथं काही अखंड असं एकही दिवस खंड न होता चाललं आहे, त्यांच्या हातूनच ही वीणा उभा राहावी अशी श्री आकाराम पाटलांची इच्छा होती. दिंडी काढण्याचं ठरलं. सरकारी छबिना आजपर्यंत गणपतीच्या देवळाबाहेर गणेश चतुर्थीशिवाय कधीही गेलेला नाही, पण तो या सांगलीवाडीच्या लोकांना हे देऊळ राजेसाहेबांनी बांधलेलं आणि ही दिंडी गणपती उत्सवात होती या दृष्टीनं हा छबिना या दिंडीला दिला.
माझे आजोबा श्री दासराम महाराज केळकर यांच्याकडून वीणा उभा करायचा असंच वरील दृष्टीनं ठरल्यानं ही दिंडी श्री दासराम महाराजांना नेण्याकरता आमच्या घरी लवाजम्यासह आली. विठोबाची पालखी, भालदार, चोपदार वगैरे सर्व आमच्या घरात आले. विठोबानं श्री ज्ञानेश्वर माऊलींची आणि श्री मामांची गाठ घेतली. मामांना भेटायला विठोबा आला आहे असं सर्वजण म्हणू लागले. घरात अशी इथंच फक्त पालखी आली. ज्योतीला फार फार आनंद झाला आणि आजोबा आपल्या दारात हत्ती आलाय बघा असं ती सांगू लागली. ती आनंदानं किती नाचली याची कल्पनाच करता येणार नाही. अश्विनपासून तिची प्रकृती तितकीशी बरी नव्हती. तिला पुढे ताप आला, गोवर झाला, तो बाहेरही पडला. डॉक्टर NR Apte यांचं औषध चालू होतं. ते परगावी गेल्यानं डॉक्टर दातार यांचंही औषध चालू होतं. खोकल्याची भीती दोघांनाही वाटत होती आणि त्यांनी आपल्याकडून त्याची काळजीही घेतली होती. ईश्वराची इच्छा कुणाला समजणार? पुण्याहून श्री अनल काकांनी म्हणजे ज्योतीच्या काकांनी घेतलेलं खेळण्यातलं हेलिकॉप्टर आणलं. ते ज्योतीला फार आवडलं आणि जाण्याच्या आधी 2-3 दिवस शनिवारी विमान उडव म्हणून तिनं भाऊ काकाजवळ हट्ट धरला. प्रत्यक्ष तो बालहट्ट वाटला, पण ते विमान उडल्याशिवाय ज्योतीनं भाऊ काकाला घरी जाऊ दिलं नाही. रविवारी ज्योती म्हणाली, आजोबा तुम्हाला पोळ्या करून घालू का? आजोबा म्हणाले, घाल हं बाळा, मी खातो. तिचा एक लहान पोळपाट लाटणं आणि बसायचा पाट होता. तिनं पोळ्या लाटल्या, आजीनं तव्यावर भाजून दिल्या. सुंदरच पोळ्या बालप्रेमानं केलेल्या आजोबांनी खाल्ल्या आणि डोळे पाण्यानं भरून आले. सोमवारचा एकच दिवस मध्ये गेला. गोबर पूर्णपणे बाहेर पडलेला होता. डॉक्टरांनी आंघोळ घाला म्हणून सांगितलेलं. आता काही काळजी नाही म्हणून तिला सोमवारीच दुपारी 11 नंतर आंघोळही घातली. मंगळवारी सकाळी 7 वाजता ज्योती म्हणाली, आजोबा तुम्ही आता कीर्तन करा. श्री दादा म्हणाले, ज्योती तुझा काहीतरी हट्ट असतो ग, कीर्तन संध्याकाळी असतं, आत्ता आरती असते, तू आरतीला येणार ना? मग ती म्हणाली, नको बाई, आत्ताच कीर्तन करा. मग श्री दादा म्हणाले, ज्योती, तुझं काहीतरीच असतं गं, काय करायचं सांग बरं. मग ती म्हणाली, मी तुमच्या मांडीवर बसते. दादा म्हणाले, बैस, कोण नको म्हणतंय. मग ती तासभर मांडीवर बसली. एवढा वेळ ती दादांच्या मांडीवर कधीच बसली नव्हती, त्यामुळं फार आश्चर्य वाटलं. त्यात पांडवगीता, समश्लोकी गीता, महिमा साराष्टक, हरिपाठ, तेहतीशी, गीतेतील 15वा अध्याय, 12 अभंग आणि गुरुलिंग गीता म्हणाली. तासाच्या पुढे वेळ गेला. 8, 8:30 वाजले. तिला उलटी झाली. तेव्हा दादांनी आमच्या आईला सांगितलं, तिला आत घेऊन जा आणि ती ओकली आहे तेवढं काढून घे, मी नेमाला बसतोय. आत नेताच तोच दरवाजापाशी पुन्हा उलटी झाली. कफ अतिशय दाट बेडकासारखा होता. ज्योतीनं घाबरं केलं. आदले दिवशीच परमप्रिय तीर्थरूप किसनराव भिडे आणि तीर्थरूप परमपूज्य श्री मामांचे एक प्रेमी रात्रीच परलोकास गेले होते. माझे पितृदेव तीर्थरूप चंद्रशेखर अण्णा सकाळी 7-7:30ला आले होते आणि ते नुकतेच आडवे झाले होते. श्री अनिल काकांनी त्यांना जोरात हाक मारली तेव्हा दादा त्यांना म्हणाले, अरे तो आत्ताच निजलाय, निजू दे त्याला, का हाका मारतोयस? दादा, ज्योतीनं घाबरं केलंय असं श्री अनिल काका म्हणाले. आत जाऊन पाहतात तो ज्योतीनं मान टाकलेली, अंग काळंनिळं झालेलं, थंडगार. दादांनी आप्पाच्या वाडीचा अंगारा लावला, रामेश्वराचं स्मरण करून तीर्थ घातलं, अंगारा लावला. सहज दादांच्या तोंडून शब्द गेले, 10 मिनिटात उपचार व्हायला पाहिजेत तर मुलगी हाती लागेल. महाराजांच्या कृपेनं चटकन कोणीतरी रिक्षा आणायला गेलं, कुणी डॉक्टरना बोलवायला गेलं. इकडून रिक्षा तिकडून डॉक्टर घालेवाडीकर आले. ताबडतोब उपचार झाल्यामुळं ज्योतीला बरं वाटू लागलं. डिसेंबर 1974चा महिना उजाडला. ज्योतीला कफाचा त्रास सुरू झाला. त्यातच तिला गोवर म्हणजे ताप आला. त्या अवस्थेतही ती माझ्या आजोबांच्या म्हणजे श्री दादांच्या मांडीवर कीर्तन करतेवेळी तसंच ध्यानाला बसले असताना जाऊन बसायची. श्रीमती गोडबोले काकू या नावाच्या आजी सिटी हायस्कूल रोडवर राहायच्या. त्या दररोज आमच्याकडे दर्शनाला यायच्या. त्यांना एक दिवस ज्योती म्हणाली, आजी मला न्यायला ना अंगणात विमान येणार आहे आणि मी या विमानात बसून जाणार आहे. याचा अर्थ ज्योतीनं आपलं निर्याण निश्चित केलं होतं.
दिनांक 17 डिसेंबर 1974 हा दिवस उजाडला. सकाळपासून ज्योतीला कफाचा त्रास जास्त जाणवू लागला. या दिवशी सकाळी ज्योती आणि मी म्हणजे दीपक चंद्रशेखर केळकर दोघं मिळून सद्गुरुनाथ माझे आई मला ठाव द्यावा पायी हे भजन मंदिरात बसून म्हणत होतो. त्यावेळी माझे आजोबा परमपूज्य श्री दादा आमच्या परमपूज्य श्री अण्णांना म्हणजे माझ्या वडिलांना म्हणाले, चंदा बघ दोघं मिळून कसं भजन करत आहेत. त्या दिवशी माझी आजी तीर्थरूप परमपूज्य सौ सीतावहिनी ही ज्योतीला दिवसभर मांडीवर घेऊन बसली होती. कंदिलावर कापड गरम करून ती ज्योतीच्या छातीवर शेकत बसली होती. यावेळी आमच्या घरात परमपूज्य श्री अण्णांच्या मावशी आणि तीर्थरूप श्रीमती उषाताई भावे होत्या. संध्याकाळ झाली म्हटल्यावर त्या आपल्या घरी जायला निघाल्या. हे बघून ज्योती त्यांना म्हणाली, आजी तू आज घरी जाऊ नकोस. असं म्हटल्यावर त्याही घरी जायच्या थांबल्या. अशा या ज्योतीनं मार्गशीर्ष शुद्ध चतुर्थी म्हणजे विनायकी शके 1896 मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 1974 रोजी रात्री 9:45 वाजता सद्गुरुनाथ माझे आई मजला ठाव द्यावा पायी हे भजन म्हणत आमच्या आजीच्या मांडीवर वयाच्या फक्त दुसऱ्या वर्षी देह ठेवला. हे ऐकून सगळीकडे हाहाकार झाला. ज्यावेळी ज्योतीनं आपला देह ठेवला त्यावेळी माझे आजोबा परमपूज्य श्री दादा हे पडवीत बसले होते. त्यावेळी त्यांना मंदिराच्या खिडकीतून वीज चमकून बाहेर गेलेली दिसली. यावरून ती मुक्ताबाईप्रमाणे विजेमध्ये गुप्त झाली. ज्यावेळी ज्योतीला अंत्यसंस्कारासाठी नेण्याची वेळ आली तेव्हा आमच्या परमपूज्य श्री अण्णांनी ज्योतीस म्हणजे स्वतःच्या मुलीला साष्टांग नमस्कार घातला आणि नंतर तिला घाटावर नेण्यात आलं. केवढं आश्चर्य! नाथभक्त श्री शंकरबाबा शिपूरकर यांनी आपला शोक संदेश पाठवला. त्यात ते म्हणतात, कैलासवासी ज्योतीनं अवघ्या 2 वर्षाच्या मुलीनं नामस्मरणात देहत्याग करणं हे मुक्ताबाईप्रमाणेच आहे. सर्वांना परंपरेचं महत्त्व काय असतं हे शिकवून गेली. तर आमचे आजोबा परमपूज्य श्री दादा म्हणतात, काही मामांच्या ज्योतीतच विलीन होऊन भक्तिमार्गाच्या परंपरेस प्रोत्साहन देऊन गेली.
श्री दादांनी तिच्यावर एक आर्या रचली आहे, ती याप्रमाणे: हासत नाचत प्रेमे वैकुंठा पातली स्वये ज्योती, सद्गुरुनाथा प्रार्थुनी नकळे पायी कधीच ठेली ती. या सर्व गोष्टीवरून ज्योती ही पूर्वजन्मीची योगिनी असावी आणि उर्वरित शेष साधन पूर्ण करण्याकरता जन्माला आली असावी असं वाटतं. हे होतं कुमारी ज्योती चंद्रशेखर केळकर यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.